आशीर्वाद घ्यायला आम्ही नक्की आणि विजय अद्भूत महायुतीला मिळाला आंबाबाईच्या कृपेने आशीर्वादाने प्रकल्प बंद पाडलेले प्रकल्प घातलेले प्रकल्प सगळे सुरू केले आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील सुरू केल्या म्हणजे एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना अशी सगळं आणि या जनतेच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी अनेक निर्णय घेतले आणि त्यामुळे महायुती प्रचंड मोठ्या विजयाने या ठिकाणी गुन्हा स्थापित झाली आणि म्हणून कोल्हापूरवासियांनी देखील महायुतीला प्रचंड असा विजय दिला महायुतीचे सर्व आमदार म्हणून आणले आणि म्हणून महायुद्धीला महायुतीला विजय दिला मग अंबाबाईचे आशीर्वाद आहे मग ते कोल्हापूरने माराचच मिळाला म्हणून हा अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी आणि अंबाबाईचा आभार मानण्यासाठी

विजय विजय मिळतो मिळतो तेव्हा त्याला निवडणूक आयोग चांगला असत त्या ज्यांना विजय जेव्हा मिळतो तेव्हा हायकोर्ट सुप्रीम कोर्ट देखील चांगला असत पण जेव्हा पराभूत होतात तेव्हा ईव्हीएम खराब ईव्हीएम मध्ये दोष याद्यांमध्ये दोष निवडणूक आयोगावर आरोप आणि आमच्यावर आरोप दुसरा त्यांना काय धंदा उरलेला आहे त्यांना आता काय काम उरलंय का जो विधानसभेचा विरोधी पक्ष नेता मिळवण्यासाठी जेवढे आमदार लागतात एवढे आमदार देखील ते मिळवू शकले नाही यावरून महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि या महायुतीच्या फिल्ड वर काम करणाऱ्या सर्व शिलेदारांना विजयी केलेला आहे घरी बसणाऱ्यांना कायमचं घरी बसवलेला आहे आजपासून पुन्हा एकदा उपोषण केलेला आहे आरक्षण मिळालं पाहिजे तर म्हणजे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून जी होती आजही आहे उद्याही महायुतीच्या काळामध्ये मराठा समाजासाठी एवढ्या योजना आम्ही सुरू केल्या मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षण ओबीसी किंवा अन्य कुठल्याही समाजाच कमी न करता दिलं विशेष अधिवेशन दिलं आणि देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला होता मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी यांनी त्यात आम्ही सर्वांनी मिळून दहा टक्के आरक्षण घेतला आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांच्या आम्ही दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी शकली नाही हे त्यांचं दुर्दैव आहे आणि म्हणून आम्ही मराठा समाजाच्या प्रथम आवर कायम त्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजना कायम सुरू राहतील आणि जे दहा टक्के आरक्षण त्यांना मिळालय त्या देखील आरक्षणावर रद्द करावं म्हणून महाविकास आघाडीत तेच काही लोक कोर्टात गेले हे दुर्दैव आहे आणि म्हणून दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे आणि ओबीसी समाजाच्या झुंबव इतर समाजाचं आमची भूमिका ठाम आहे मराठा योजनांचा एनकाउंटर केलाय बलात्कारांना वाचवण्यासाठी असं जितेंद्र आव्हाड यांनी टीका केली या बाबतीमध्ये जो विभाग तपास करतोय न्यायालय प्रक्रिया करतोय त्यामुळे मी त्याच्या कि जे काही दरवाढ किती वर्षांची शेवटी एसटी मध्ये कुणाला प्रवास करायचा आहे सर्वसामान्य सुद्धा आणि म्हणून एस ला देखील प्रवास करणाऱ्या प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे ही भूमिका सरकारची आहे कुठल्याही प्रकारच सर्वसामान्यांचा शरद पवार गेला होता ते धावा होता होता डावस गावसला तिकडे नेऊन मी आपल्याला फडणवीस आणि उद्योग मंत्री उदय सामंत या दोघांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षी अतिशय विक्रमी करारनामे झालेले आहेत पंधरा लाखापेक्षा पंधरा लाख करोडपेक्षा जास्तीचे करारनामे झाले आणि लाखो लोकांना रोजगार मिळणार त्यामुळे विरोधकांना साजिक आहे हे चांगलं झालेलं बघायला आवडत नाही मलाही आठवत मी जेव्हा दावोसला गेलो तेव्हा साडेसात लाख कोटीचे करार दोन्ही वेळेत झाले आणि त्याची अंमलबजावणी सत्तर ते ऐंशी टक्के झाली म्हणजे करार नामे यापूर्वी कसे होत होते ते तुम्हाला माहित आहेत करारनामे कसे व्हायचे आणि त्याची अंमलबजावणी कशी व्हायची परंतु माहितीच्या काळात मागच्या अडीच वर्षात लाखो लोकांना रोजगारही मिळाला उद्योगही आले परदेशी गुंतवणूक देखील आली आता मला आपल्याला सांगतो मी एकूण गुंतवणूक एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी देशातल्या एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी फक्त महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के परदेशी गुंतवणूक आहे त्यामुळे महाराष्ट्र हे आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे कारण महाराष्ट्राकडे उद्योग आकर्षित होत आहेत लोकांना काम मिळत आहे हे लोकांना बघवत नाही त्यामुळे अशा प्रकारची टीका होते पण आम्ही टीकेला टीकेने उत्तर देणार नाही आम्ही कामाने उत्तर दे।